आज पंधरा नोव्हेंबर म्हणजेच आज पौर्णिमा आहे. दिवाळीनंतरची ही पहिली पौर्णिमा आणि नोव्हेंबर महिन्यामधली पहिली पौर्णिमा आणि रब्बीच्या सीझनमधली सुद्धा ही पहिली पौर्णिमा. तर ह्या पौर्णिमेचं खूप महत्त्व आहे, खास करून तूर पिकामध्ये. तूर पिकामध्ये आजपासून येणाऱ्या समोरच्या अमावस्या म्हणजे पुढील पंधरा दिवसाचा काळ हा खूप संवेदनशील काळ आहे. तर हा तूर पिकाचा संवेदनशील काळ जर आपल्याला सांभाळायचा असेल तर मी जे काय आपल्याला समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐका. <clears throat> झालं काय, गेल्या दिवाळीच्या अमावस्याला जी चार नोव्हेंबरला की तीन नोव्हेंबरला दो सॉरी दोन नोव्हेंबरला अमावस्या होती आणि त्या दोन नोव्हेंबरला अमावस्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की एखादं कीटकनाशक आणि एखादं बुरशीनाशक किंवा एखादं मायक्रोटंट आणि एखादं खत आपण तूर पिकावरती नक्कीच फवारा. परंतु काही कामाअभावी सोयाबीनचे कामं चालू होते, कापसाचे कामं चालू होते, त्याच्यामुळे किंवा दिवाळीमध्ये भाऊबीज होती त्यामुळे आपल्याकडून ते झालं नसेल, <clears throat> आठ दहा दिवस लोटले गेले असतील. तर हा खूप मोठा चान्स आहे आपल्याला तूर पीक वाचवण्याचा. <clears throat> तर तूर पीक वाचवणं म्हणजे काय की जर आमोशाला आपल्याकडून फवारणी झाली नसेल तर त्याचा दुष्परिणाम असा झाला की आपल्या तूर पिकामध्ये आता ज्या काय गोगऱ्या लागल्या आणि त्या गोगऱ्यांपासून जी कळी निघाली, त्याचं जे फूल निघालं, फुलाचं रूपांतर जे पाकळीमध्ये झालं आणि पाकळीमध्ये जो काय जीव पडला, दाणा पडला, तर तो जीव आपल्याकडून वाचला नाही. आता तुम्ही बघू शकता याच्यावरती मी स्प्रे केलेला आहे, परंतु हे जे काही याच्यामध्ये दाणे आहेत तर हीच मुख्य अवस्था आहे की अळी याला कतरणते. आता बघू शकता तुम्ही एका शेंगामध्ये चार दाणे आहेत, हे बघा. तर हीच अवस्था आहे, हे खूप नरम आहे आणि याच अवस्थेमध्ये तुमच्या तूर पिकाला नुकसान भेटते, नुकसान पोहोचते. ते नुकसान करणारं कोण? आता हे जरा मोठाले झाले, परंतु याच्यापेक्षा छोटाले दाणे तुम्हाला मी दाखवतो. अशी खूप नाजूक अवस्था आहे. कुठली घेऊ? हे बघा, आता सोलता आली पाहिजेत फक्त मला, याच्यातले दाणे पडू नये म्हणजे आपण आपल्याला क्लिअर दाखवता येईल. मी त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की बुवा तुम्ही आता काय करा की लक्ष्मीपूजन थोडंसं भाऊबीज बहिणीला एकदा वाटं लावलं की तुम्ही तूर पिकावर लक्ष द्या. पण ठीक आहे, काहीकडून लक्ष दिलं गेलं, काही शेतकऱ्यांकडून दिलं गेलं नसेल किंवा थोडंसं क कामाअभावी थोडासा वेळ झाला असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी हा खूप मोठा चान्स. आता बघू शकता हे छोटे छोटे दाणे आणि हे पहा सगळ्यात घातक जे मला तुम्हाला दाखवायचे तूर पिकामध्ये, ज्यांच्याकडून आमोशाची गलती झाली किंवा आमोशामध्ये थोडीशी गडबड झाली त्या सर्व शेतकऱ्यांसाठी बघा हेच तुमच्या तूर पिकाचं नुकसान. याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही ही छोटीशी आळी ह्या याला कतरांडत आहे, सध्या दाण्याला कतरांडत आहे. बघा दिसली का?
हे पहा, दिसते का ही अळी ह्या दाण्याला कतरांडत आहे. आणि त्यामुळे मी सांगतोय की हा तुरीचा हा पंधरा दिवसाचा काळ खूप संवेदनशील आहे, खूप महत्त्वाचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी हा खूप काळजीचा काळ आहे. ह्या पंधरा दिवसात <clears throat> म्हणजे आजची पौर्णिमा आहे आणि आजपासून तीन चार दिवसात जर तुम्ही ह्या अळीचा नायनाट नाही केला तर ही आज अळी तुमचा एक दाणा कतरांडणार, त्याच्यानंतर हा दुसरा ती खाणार, हा तिसरा खाणार आणि पूर्ण शेंग ती पोखरून काढणार आणि तुमच्या उतार्यामध्ये तुमच्या तुरीचा जो काय उतारा येणार त्या उतार्यावरती याचा परिणाम नक्कीच दिसणार. त्यासाठी मित्रांनो <clears throat> आता सर्व कामे बाजूला सारा आणि ज्यांचं तुरीचंच मुख्य पीक आहे किंवा सोयाबीनमध्ये तुरीचं मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी आता तूर पिकावरती फोकस करा आणि तूर पिकावरती फक्त एक अळीनाशक आणि दुसरं बुरशीनाशक हे दोनच औषधं घ्या. कनी अवस्था आता बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात आता मला घोचे घो शेंगा लागलेले आहेत आणि ह्या शेंगांमध्ये जो काय जीव पडतोय त्या जीवाचं जर रूपांतर तुम्हाला दाण्यात करायचं असेल आणि त्या दाण्यांची तुम्हाला भरगच्च भरमसाठ वाढ करायची असेल आणि त्याची जर फुगवण करायची असेल तर हाच मुख्य काळ आहे. एक अळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एखादं बावन्न चौतीस सारखं किंवा झिरो झिरो पन्नास सारखं वॉटर सोल्युबल खत आपण घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी चालतं, नैसर्गिक ते फुगूनच जाईल. त्यामुळे मी जी आळी दाखवली त्या आळीचं तुम्ही नक्कीच नियंत्रण करा आणि ती नियंत्रण जर तुम्ही कराल तरच तुम्ही फायदेशीर राहाल. कारण दिवाळीच्या अमावस्याला ज्या शेतकऱ्यांनी तूर फवारली नाही त्या शेतकऱ्यांच्या तुरीवरती किंवा मधात दो दोन तीन दिवस वातावरणामध्ये बदल झाला होता, त्या बदलामुळेच ह्या तूर पिकावरती आता रुनी दिसतीये, आळी दिसतीये. कारण आमोशामुळे ज्या शेतकऱ्यांनी तूर फवारली नाही किंवा तहकीक झाली किंवा हा वातावरणात चेंजेस झाला तर त्या आमोशाला ज्या काही आळ्या चुकून शेतामध्ये राहिल्या त्या आळ्यांनी परत अंडे घातले आणि आता पौर्णिमेला त्यांची आळी नक्कीच बाहेर येणार आणि ती ह्या तूर पिकाला घातक असणार आणि तूर पिकाला ती संपूर्ण खाऊन टाकणार. त्याच्यामुळे <clears throat> तूर पिकाला जास्त काळजी तुम्ही नक्कीच घ्या. याच्यापासून तुम्हाला जर विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर तूर पिकाचा हा पंधरा दिवसाचा काळ खूप सेन्सिटिव्ह आहे. पंधरा नोव्हेंबर ते एक डिसेंबर या पंधरा दिवसात तुम्ही जेवढी तूर सांभाळाल तेवढ्याच पटीत तुम्हाला नक्कीच उत्पादन मिळेल. त्यामुळे मी वारंवार सांगतोय की हे पंधरा दिवस फार महत्त्वाचे आहे आणि ह्या पंधरा दिवसातच तुम्ही जर तुरीवरती फवारणी दिली तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. आणि मित्रांनो <clears throat> ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला जे सांगायचं आहे ते हे महत्त्वाचं की आता बघू शकता तुम्ही याला फुलं लागणं सुरू आहे, शेंगा येणं सुरू आहे आणि गोगऱ्या येणं सुरू आहे. पण तुम्ही म्हणाल आता फवारणीनंतर काय करायचं, तर नाही, हे पंधरा दिवस या गोगऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे. आणि पुढची जी अमावस्या येईल एक डिसेंबर दोन डिसेंबरच्या दरम्यान अमावस्या राहील, त्या अमावस्याला सुद्धा तुम्ही एक फवारणी, एक कीटकनाशकची एक कीटकनाशकची नक्कीच तुरीवरती टाका आणि ज्यावेळेस तुमचं शंभर टक्के फूल बसेल त्यावेळेस तुम्ही एक पाणी नक्कीच त्याला द्या. मग ते लोट पाणी असेल, तुषारचं पाणी असेल किंवा ड्रिपने असेल, जे काय तुमच्या शेताचा मदगुरा पाहून ते पाणी तुम्ही आपण नक्कीच त्याला द्याल. परंतु आजचा फोकस आपल्याला याच्यावरतीच असावा की आपल्या तूर पिकामध्ये कीटक येणार नाही. आता बघू शकता तुम्ही, ही एक शेंग याच्यामधून बघा, ही अळी ह्या इथून आतमध्ये घुसली आणि हिचा पहिलाच दाणा हिने खाऊन घेतला. आता हे दोन दाणे याच्यामध्ये आपण फोडूया, प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये त्या आईनं काय केलं हे बघा, जो एक नाजूक दाणा होता तो तिनं खाल्ला, परंतु हे दाणे तिला ठोकर झाल्यामुळे करता कतरडता येत नाही म्हणून हे दाणे शाबीत राहिले. त्याच्यामुळे मी सांगतोय की ही जी अवस्था आहे छोटे खाण्याची, हे बघा ही जी अवस्था आहे तुरीची, याच अवस्थेत आपल्याला तूर पिकावरची अळी कंट्रोल करायची आहे. नंतर ती लक्षात येत नाही. असं जर दाणा झाला तर ते बघा, एक दाणा खाल्लाय म्हणजे तीन दाण्यामधला एक दाणा कमी झाला म्हणजे माझ्या उत्पादनातील चौथा हिस्सा, एक चतुर्थांश हिस्सा माझ्या उताराचा आजच कमी झाला. म्हणजे मला जर एकरी बारा क्विंटल तूर होत असेल किंवा मला जर एकरी सोळा क्विंटल तूर होत असेल तर त्या सोळा क्विंटलमधला आजच चार क्विंटल उतारा कमी झाला आणि बाराच क्विंटलचा मला उतारा येईल. कारण सरळ सरळ गणित आहे, एका शेंगेमध्ये चार दाणे, एक दाणा आईनं खाल्ला म्हणजे तीन राहिले आणि तीन राहिले म्हणजेच एक चतुर्थांश पैकी एक तृतीयांश राहिलं, एक अंश खाल्ला म्हणजेच एकरी जर सोळा क्विंटल आपण सरासरी उतारा धरला तर आपलं चार क्विंटलचा उतारा आजच एका आळीने एका आळीने फक्त कमी केला आहे. त्याच्यामुळे आपण याच्यावरती लगेच फोकस करा आणि तात्काळ एक फवारणी कीटकनाशकची नक्कीच घ्या. कारण आता वातावरण क्लिअर असल्यामुळे कुठली बुरशी दिसत नाही, कुठल्या जास्त काही परिणाम ह्यावर्षी रोगराईचा तुरीवर नाही, फक्त तुरीवरती परिणाम एकच आहे तो म्हणजे अळीचा. आणि आपण त्या अळीला नक्कीच नियंत्रण कराल, अळीला नक्कीच नियंत्रण कराल एवढी मी नक्कीच आपल्याकडून अपेक्षा ठेवतो. मला विश्वास आहे की आपण सर्वजण ज्ञानी शेतकरी आहात, हुशार शेतकरी आहात, आपण तत्पर शेतकरी आहात आणि हे कार्य आपण आता इतर कामं सोडून लगेच तूर पिकावरती फोकस द्याल याची सुद्धा मला शाश्वती आहे. आणि मी सांगितलंच पाहिजेत, माझंच तुम्ही ऐकता असं काही नाही, परंतु मला एवढं माहीत आहे की मी थोडं आठवण करून द्यायचा का काय होतो, आपण कुठेतरी विसरता आणि मी आठवण करतो आणि लगेच आपण कामाला लागता. आता बघू शकता ह्या तूर पिकामध्ये असा भरगच्च फुलोरा बिलकुल नुसता पाकाय पाकाय आणि शेंगा शेंगा याच्यातून निघतायत, ह्या निघत राहणार पुढच्या पंधरा दिवस. म्हणून म्हणतोय आता हा तुरीचा खूप संवेदनशील काळ आहे. येणाऱ्या आता ह्या पंधरा नोव्हेंबरपासून ते एक डिसेंबरपर्यंत आपण एक फवारणी टाका, एक डिसेंबर नंतर पुन्हा चार पाच डिसेंबर.
आज पंधरा नोव्हेंबर आणि बरोबर आज पौर्णिमा आहे. तर आजपासून येणारे तीन चार दिवस आणि पुढील पंधरा दिवस हेच तूर पिकासाठी सर्वात संवेदनशील काळ आहे. तुरीचं जर अळीचे नियंत्रण करायचं असेल तर तुम्ही आजपासून येणाऱ्या चार पाच दिवसात आवश्यक फवारणी घ्या. काय होतं, दिवाळीच्या वेळेस अमावस्या झाली त्यावेळेस आपण एक फवारणी टाकली आणि आता सुद्धा पौर्णिमेनंतर तीन चार दिवसानंतर तुम्ही एक तुरीवरती स्प्रे घ्या, कारण ती तूर पिकामध्ये तुम्ही बघू शकता आता मोठ्या प्रमाणात शेंगा लागतायत. कळीचं रूपांतर फुलात झालंय, फुलाचं रूपांतर पाकीमध्ये झालंय, पाकीचं रूपांतर ह्या अशा वादीमध्ये झालंय, वादीमध्ये आता जीव पडलाय आणि जीवाचं रूपांतर हे शेंगामध्ये होत आहे. आणि ह्या शेंगामध्ये तुम्ही पाहू शकता आता जीव पडलेला आहे. आता मी दाखवतो तुम्हाला, हे बघा आता एका शेंगामध्ये या प्रकारचे जीव आहेत. तर हा वाला इकडे आला होता, हा इकडे लावून देतो परत. हे छोटे छोटे जे दाणे तुरीचे, हेच हीच अवस्था आहे मुख्य, यालाच आळी कतरांडू शकते किंवा आळी खाऊ शकते. परंतु आपण हे जे दाणे आहेत हे दाणे आळीने कतरांडू नये, खाऊ नये, म्हणून आता आपण आवश्यक का करा, एक फवारणी कुठलंही एक कीटकनाशक घ्या आणि एक बुरशीनाशक घ्या, इतर औषधं घेण्याची गरज नाही, दोनच औषधं घ्या, कारण यावर्षी वातावरण आता क्लिअर आहे, वातावरणामध्ये काही विशेष बदल होतील असं वाटत नाही, त्याच्यामुळे दोन औषधं घेऊन आपण तूर पिकावरती नक्कीच फवारणी घ्या. कारण हे जर पंधरा दिवस तुम्ही जर तूर पिकाचे सांभाळले आणि याच्यावरती जर रुनी पडू दिली नाही तर याचा पुढं फायदा असा होईल की याच्यामध्ये आपण ज्याला कळकी म्हणतो तुरीमध्ये, ती कळकी येणार नाही, तुरीची शेंग मुडपणार नाही आणि ह्या ज्या नवीन शेंगा निघतायत किंवा त्याच्यामध्ये जे जीव पडतोय हीच अवस्था आहे आळी खाण्याची, ती आळी सुद्धा याला खाणार नाही आणि आपल्याला नक्कीच यातून भरघोस उत्पादन मिळेल. त्यासाठी आता आपण इतर कामं सोडून द्या आणि तूर पीक आपल्याकडे ज्या काय प्रमाणात असेल त्या तूर पिकावरती आपण नक्कीच लक्ष केंद्रित करा आणि फवारणी आपल्याला कशी लवकरात लवकर घेता येईल याच्यावरचा विचार करा. आपण सर्वजण ज्ञानी आहातच, एक चांगल्यापैकी कीटकनाशक अळीनाशक घ्या आणि एक बुरशीनाशक घ्या. हे दोन औषधं जरी फवारले तरी आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल आणि ह्या तुरीला अळी कतराणार नाही. म्हणून हा पुढील जो पंधरा दिवसाचा काळ आहे या अवस्थेतच अळी जास्त कतराणार आहे तूर पिकाला, कारण सरदगरम वातावरण आहे, ऊन मोठ्या प्रमाणात तपतंय, त्याच्यामुळं उष्णता जास्त आहे. तर ह्या उष्णतेचा परिणाम हा होतो की कीटकांना वाढीस वाव मिळतो. त्याच्यामुळे हे जर पंधरा दिवस तुम्ही सांभाळले, हाच मुख्य काळ आहे तुरीचा, आणि हे जर पंधरा दिवस तुम्ही सांभाळले तर ह्या पंधरा दिवसात कुठलाही कीटक किंवा अळी तुम्ही त्याच्यावरती येऊ दिली नाही तर नक्कीच आपल्याला समोर तुरीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळू शकते.
इतर काही करण्याची गरज नाही. सध्या तूर पिकाला आपण पाणीसुद्धा देऊ नका, पण फोकस जास्तीत जास्त आपल्यावर तूर पिकावरती फक्त कीटक येणार नाही एवढाच असू द्या. बरेच काही सांगण्यासारखे आहे, परंतु एवढेच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद.